आता आपण करणार आहे बाग टूर, जसं की आपण मागच्या वर्षी केली होती बाग टूर. बाग टूर म्हणजे काय ग पूजा?
काय?
बाग टूर.
बाग म्हणत आजचा.
बाग दाखवायची. तर बाग दाखवायला आहेत वहिनी.
हो का, इथं कसलं ही बघा ना.
बाग दाखवा तुमच्या गावची.
हो, ही बघा की कसलं भारी फुलासारखं. ए, कमळ आहे ते.
हा ठीक आहे, चला आपण सगळ्यात पहिल्यांदा बघूया कमळ.
कमळ आहे. ए, एक घेऊन जाऊ का?
हे होय,
राहत का? राहील का?
ही कमळमध्ये
पाण्यात नुसता का चिखलात?
वहिनी, या कमळामध्ये नाग नाग असतो माहिती का? नाग असतं, नाग.
घेऊन जायचं का एक आपल्या घरी?
तुळशीचाच वास येते पण कमळाचा.
होय, तुळशीच आहे.
कस काय? अच्छा अच्छा, हा तुळशी येते का त्यामुळे वास येते काय? बर हा,
घेऊन जायचं का आपल्याला एक? घेऊन जा.
ती ती फक्त कोकणातच टिकते, वातावरण कोकणातलं पाहिजे. आपल्याला इथं राहायला यावं लागेल. वहिनी हे काय, हे काय, हे काय?
अयो, राहायचं नाही होय त्यांनी. ते असंच आहे ना, असंच म्हणजे ते शोचा शोची झाड.
हे आसूचं झाड आहे का? म्हणजे असंच आहे काय?
हा,
नाव माहित नाही का? बरं, हे ही लिंब कशाचं आहे?
सुपारीचे.
सुपारीचं आहे का?
सुपारीचं.
बरं ठीक आहे.
बाई, पावसात भारी वाटतंय ना पावसात व?
आणि हे अय <laughs> पवन इकडे
त्याला
या या आता पुढं. आता मला <clears throat> वहिनी सगळी बाग दाखवणार आहे त्यांच्या. ती आहे सुपारीचं झाड. पावसामध्ये हिरवगार झालंय. हा,
हिरवगारच असतं ते उन्हाळ्यात पण.
उन्हाळ्यात पण हिरवगार असता. म्हणजे काय औषध मारता काय? काय नाही ना?
तसंच असतं, पाणी टाकायला लागतं.
या या पुढे या. हे आहे पूजा.
हा, ही सुपारीची झाड.
चल आता काय बघते? हे सुपारीचं झाड हिरवगार आहे. हिरवगार, हिरवगार, हिरवगार आहे.
हिरव.
हिरवगारच असतं ना उन्हाळ्यात?
सकाळ सकाळ पावसाने हजेरी लावली.
कसं असतं?
हिरवच असत. होय हो.
अच्छा हा, अरे बापरे,
हे अननस आहे. कोणचं? हा.
पिकू,
ह्याच्या खाली अननस असते काय?
ए, कधी वरती लागतं, आता नाही.
अच्छा अच्छा, वरती लागते काय?
ए पिकूला उचलून देतो ना.
खाऊन झाले, खाऊन झालंय.
काय झालंय?
खाऊन झाले.
खाऊन झाले का?
हो का, इथं आणखीन एक आहे अननसचं झाड.
आता हे हे पण अननसच आहे ना?
हा,
हे पण सुपारीचं. हे कशाचं आहे वहिनी?
झेंडूच. ते झेंडूच.
हा झेंडूचं. हा चला आता दुसरी बाग आपण काय बघू. बागात कुठे दोडका हिला चिपाड आणि सडकान खंदील आणि हुडका.
हो का, दोडका आता आणणार नाही.
<laughs> हा हा दोडका बघूया.
मग खाली
अय्या दोडका मला तर माहितीच नाही हा दोडका असतो म्हणून. मला तर वाटलं हे तर भोपळा आहे. हा?
हो का तिथं
कुठे या दोडका सुटलाय?
पडली पडली पडली.
कोण पडलं?
वाळला.
अय अरे हे मॉडेल तर सारखंच पडतंय यार. इकडे इकडे ताना तुझं मॉडेल घे.
काय करलं एवढं लांब
पिकू.
होय.
हा काय
ए, मला नको असं करू. तसलं ते दुसरं काय तर असतं की काय नाव त्याचं, झाडाचं,
काय ग? थांब थांब थांब, इकडे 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 इकडे. हे हे काय वहिनी?
काजूची झाड.
हे काजूचं झाड. हे कशा झाड आहे? सुपारीचं.
सुपारी
अरे किती सुपाऱ्या लावता, कुणाच्या सुपाऱ्या घ्यायचे ठरवलंय काय? हा या इकडे, या इकडे, या आतमध्ये या ना.
नाही आतमध्ये
बरं इकडे काय या?
पडतंय.
इकडं काय या?
काय नाही तिकडं
हे कशाचं झाड आहे?
ते वाळलंय.
अयो, हे दोडका कसला दिसतोय हा?
बोर आहे इकडे, बोर.
कुठे बोर? मला खायचे आता बघू.
बोर
बोर, बोर.
बोर वय. एक एक वशने बोर.
हो का? काजूची झाड.
वहिनी, याला काजू कधी यायचं?
उन्हाळ्यात.
उन्हाळ्यात म्हणजे पावसाळ्यात काय येतं मग इकडं?
पावसात काय खाते?
पावसाळ्यात काय येतं वा? होय, पावसाळ्यात काय येतं?
हा? पावसाळ्यात भाज्या, काकडी, दोडका, चिरबूर,
कुठे ते लावले? लावलेत का?
काय
काकड्या बिकड्या, टमाटे
संपले की टमाटे नाही, काकड्या म्हणा.
पाणी वाहायला लागले इकडं.
तिकडं घरामागं काय लावलंय?
चला.
घरामागची आम्हाला टूर करा. तर आता घरामागची टूर करू. काय ग,
होम टूर आणि बाथरूम.
नका नका माझ्या
कोकणात आलं आणि पावसात नाही भिजलं म्हणजे कोकणात नाही आल्यासारखं वाटतंय. वहिनी, हे झाड सांगा कशाचं आहे?
फुलाचं झाड आहे.
ते दिसतंय मला पण दिसतंय. तू एवढं पण गावंढळपणा करत जाऊ नको. अगं पण त्या फुलाला नाव गाव असेल की. हा,
काय म्हणतात फुलाला?
काय हो हे
मला नाही माहिती त्या फुला.
झेंडू सारखंच आहे. सॉरी.
घर तुमचं आणि तुम्हाला कसं काय माहित नाही?
कोणतं फुल आहे?
हा,
हळद लावली राव इकडं.
हे माहिती, हे सदा फुले.
ठीक आहे.
हे सदा फुल, हे खालचं हे शोच आहे, शोच आहे.
साधा फुल आहे म्हणजे ते सारखं फुलून राहतं का? ठीक आहे.
हळद लावली तिकडं.
हे बघा ॲलोवेरा आहे,
कुठे
हो का हळद?
ॲलोवेरा पण आहे.
कुठे आलो यारा?
हो का भेंडीची बाग, ह्याला भेंडी आहे, तिथं पण आहे मोठं भेंडी.
ही वय. अहो त्याला कोरपड म्हणतात त्याला.
वहिनी, तुम्ही दाखवा मला सगळं.
कोरपड कोरपड. ओय, ही काय आळूच?
आळूचं पान तुम्हाला मी दाखव.
हे खात्यात का आळू?
ही बघा, ही माझ्या दारासमोरची माझं घर का?
मग शोसाठी काय लाल आहे म्हणून म्हणलं. खात्यात ना लाल?
हातात पण
हा, नाही नाही, शोच तसलं मोठं असं ते चरचर होतं तोंडात.
माझं हे लिंबूचं झाड आहे, दोडका लावलेला आहे, सावलीचं झाड आहे,
कुठे या? कुठे आहे लिंबू? हा, हे दिसलं मला.
हळद बघितली का?
ठीक आहे.
भेंडी पण आहे
हे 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 काय
आणि हे पण हळद लावली. तिकडं आपण जाऊ आता.
शोचे?
ती भेंडी.
भेंडी बघू तुला किती आली शेंडी. अरे शेंडी एवढी मोठी, कुठे तुझी गोटी?
एवढं मोठं.
तोडून भेंडी
ये इकडं.
इकडे हळद लावली बाबा.
कुठे कुठं? अरे अरे, बियरचे झाड मी पहिल्यांदाच बघितले वहिनी. बियरचे झाड मी पहिल्यांदाच बघितले.
गवतीच आहे ते,
ताना, बियरचे झाड.
बिअरची झाड.
हे गवती चहा, ही गवती चहा घेऊन गेले तर चालेल का आम्हाला बारामतीला?
गवतीच आहे. चला की पुढं. काय करणार पण गवती तिथं बियरच्या बाटल्या काय करतात?
काय गवती चहा काय करतात? गवती चहा जनावर टाकतात वय?
बियरचं झाड मी पहिल्यांदा बघितलं.
काय चहा करतात त्याला? मला माहित नाही काय गवती चहा.
तुमच्याकडे नाही खायची.
पेत्यात गवती चहा लय भारी लागतं आहे ना ताना?
काय गवतीच्या
गवतीच्या एक नंबर.
हा, आणि हे काय सदा फुले?
इकडे हळद, हळद,
जास्वंद,
जायफळ, जायफळ.
ही हळद, हळद.
जास्वंद आहे.
नाही जास्वंती.
जास्वंद, जास्वंद. ह्याला फुलच नाहीत पण आता.
तिथं गुलाब आहे.
कुठे आहे गुलाब?
ते काय मी काढले सकाळी.
हा हा, सकाळ का हे झेंडूची फुलं.
झेंडू आहे.
आणि ही आहे छोटी छोटी केळी.
हळद हळद.
हळद. केळी तिकडे, केळी तिकडे.
हळद आहे का? अच्छा अच्छा, हा केळी, ही छोटी केळी, ती मोठी केळी.
अहो ही हळद आहे.
चला चला, केळी बघू आपण.
हळद आहे. इथे पडवळ आहे.
पडगळ म्हणजे काय?
पडवळ पडवळ.
पडवळ.
अरे सापांची कातण असल्यावर दिसायली हे.
दोघा तिथं हिरवं एक.
होय, सापाची कातण वाटली ती वाटते का नाही?
हा गप्पा की.
होय नाही, किती बेता सापाला हो. हा? ताना एवढा मोठा अजगर आहे की.
ती बघ काकडी तिथं वरती छोटी काकडी तिथं, तिथं पुढं बघा ना.
कुठे चप्पल आहे ही? कुठे कुठे कुठे? हे का?
हा
कुठे हे?
नाही नाही, तिकडं तिकडं पुढे.
कुठे रे? हा ते का?
ते ना इथं वरती
हे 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 ही काकडी.
अच्छा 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 अच्छा, ते काकडी काय काढू का?
काढा की.
खात्यात ना?
आहेत घरात, कशाला काढताय?
थांबा ना, एक हे करू ना आपण. हे आले का पण खाण्यासारखं? ओयो काट येत रे याला. ताना याला काट येत.
तोडायची का?
हा काट टोचलं मला पण.
असं वडा की.
वड वड.
नको रे बाबा.
हा हा ए धर पवन. काढली का?
हो शपथ, काढली, टोचतय पण हे.
हा
खर्रा म्हणतात ना याला.
काकडी
ह्याच्यात तेल मीठ तिखट टाकून वडायचं.
ओढायचं.
तानावरती काय साप आहे का काय बाबा?
हा
अरे सापासारखंच आहे. अरे बघ ना, सापासारखंच आहे. हे पण काकडीच आहे ना?
नाही,
ये
ही बघा भाऊजी.
दोड काय
हा
बेसन आहे का मम्मी?
बेस्ट.
नाही.
बेसन नाही.
पानं घेऊन जाऊ आपल्या सोबत.
हा, बेस्ट आयडिया.
इथं केळ आहे.
कुठे?
ती काय केळ?
तनिषालाच ना वाळूच्या वाळ्या.
ती बघा केळ.
होय, पिकले का केळी ते?
नाही, आताशी आले.
आता शिका आले काय?
काय दे?
आईच्या गावात नाही राव, ते पिकले बुड्याला.
नाही आलेच नाही.
पिकलेलं आहे का एखादं केळ इथलं?
नाही.
नाही का? खाऊन टाकले आम्ही यायचे म्हणून.
देवाची खाल्ली
घेवड्याच्या शेंग.
अरे इकडे पण बाग आहे मोठी. इकडे पण पपई, पपई मोठी लेट पपई. ताना पपई
पपई.
पपई पपई.
आम्ही खाल्ला होता आलो तेव्हा.
कधी?
जून महिन्यात.
गावरान पपईला काही तर.
हा
गावरान पपई. हा.
ऐक ना, खाली साप बिप असतात हा, ओळखू पण येत नाही.
हो तिथे भोपळा आहे.
ऐक ना ताना, ऐका ना, ह्याचा मला बी द्या नसलं तर मी घरी जाऊन लावतो माळवा दाव.
बी नसतं ते झाड लावतो.
नसतं का? मग झाड कशाच तयार होत आहे?
तुटल ते लगेच तुटल.
केळे लय मला आवडले बरं का, पण बारीक बघ ना हे.
ते बघा, तिथे पण आहे. अयो तनिषा, ही काय ग?
कुठे?
ते का वरती तनिषा.
वरती हा.
अरे ते तर कसले मोठे केळे झाले तर.
त्याला वरती लागलेत कस काय केळी? कंदरला खालीच असतात केळी.
कुठल्या कंदर?
ती
हा, कंदरला खालीच असतात. हा? गावाकडे खायचं.
ही कसलं येलय? भोपळा. भोपळा.
हा भोपळे गेले. थांब आपण केळे केळे बघू.
चिबूड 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 कुठे?
हे बघ इथं खाली पण आहे चिबूड.
चिबूड तर दाखव कसलं चिबूड.
हे बघ, हे बघ चिबूड.
नाही, काकडी आहे.
अरे का ए काकडे गाडी टाका रे, आपण तिकडे खाऊ काकडे समुद्राला गेल्यावर.
काकडी आहे.
हो हो.
हा हा
तनिषा घे गासली एखादी. भरपूर आहेत घरात.
भरपूर तोडून तुम्ही विकायला नाही का नेत बरं काकड्या बिकड्या?
चिबूड बघा, चिबूड दाखव.
होय व विकायला नाही का नेत बरं हे तुम्ही?
हा छत्री घ्या. घरातच खातात.
घरातच खात्यात का? ताना मला वाटतं केळी पिकल त्या दिवशी आपण येऊ इकडं.
हे बघा, तिसरा आहे जमीन.
काय
तिसरा आहे. एक दोन तीन
एक दोन हो का इथे एक तीन आहे, पलीकडे एक चार आणि पाच आहेत, पाच पाच.
पाच आहेत.
आणि हे कशाचा वेल म्हणले?
चिबूड.
चिबूड.
थांब दाखवते.
काय माहिती बाबा आता हे काय काय आहे.
वहिनी काकडी बघा ती किती
हे बघा छोटासा आहे.
काय बघू.
मोठी.
चिबूड आहे, चिबूड. चाललंय की
अयो अरे ह्याला शिन्या म्हणतात, शिन्या.
हा हा ते शेंदोळ काहीतरी म्हणतात ना.
शिन्या शिन्या आणि चिबूड म्हणता तुम्ही त्याला.
हे बघा, हे बघा बघा
कुठे?
इथं आहे.
अरे बाबा रे बाबा, अरे काय सर देवा रे देवा, हे चिबूड का बुबुड हे खातात ना ह्याला?
हा पण पिकल्यावर असत नाही खात.
हा शिन्नी म्हणते शिन्नी. अरे लय भारी लागतं ते, मिनी टरबूज असतं, मिनी टरबूज.
त्याच्यात हे टाकायचं साखर आणि दही.
साखर आहे का?
बनवलंय मी.
अहो कोकणामध्ये खायला लय भारी भारी आहे.
मी बनवलंय की आता.
फक्त बघ की आपण आलो आणि सगळं कच्चच या.
नाही आहे की पिकलेलं चिबूड.
<laughs> कुठे आहे का?
मी टाकलंय दह्यात.
दह्यात टाकले का?
पप्पानी टाकून ठेवलंय.
हे आहे का पिकलेलं पपई?
गाजर नाही ती, गाजर नाही ती तू.
दही आणि साखर नाही.
पपई केळी ह्या गोष्टी पाहिजे होत्या.
गाजर नाही बाळा, काकडी आहे ती.
मम्मी मोठा चिबूड नाही काय?
आता झाली ना बाग? बाग एवढीच आहे का?
ए नाही. हो.
संपली का? ओकेच. तर अजून काय काय असतंय कोकणामध्ये आता?
तिथं लावले चवळीची शेंगा.
चवळीची चवळीची शेंगा तिकडली वेगळी असते का काय, मोठी बारीक काय तसलं आहे का?
ती नसते का लांबडी असं वाल.
एखादी आली का? आपण कसली चवळीची शेंग इकडली बघू आपण, कसली कोकणातली आपल्याला तर काय माहित नाही आहे. कोकणकरांनी सांगा इकडं. आता
चवळीची शेंग आहे का मम्मी?
चवळीची शेंग शेंग
घेवडा आहे की चवळीची शेंग आहे?
होय होय नी होय.
तेच ते.
ह्याच्यात एवढं ही साप बिपाचं भ्या वाटत नाही का? हा त्यामुळे मी रात्री बाहेर नाही झोपलो बाबा.
नाही
चला इकडं काय नाही, कडेपाता ह्यो
नाही ती चवळी. कढीपत्ता नाही, ते झाड असत ते वहीला लावतो गुरा येऊ नये म्हणून.
काय हे? हा गुरं आत येऊ नाही म्हणून का? ओके झाले ना बाग?
नाही ते वाल
चला तर मित्रांनो कशी बाग वाटली नक्की सांगा. काय काय फळं फ्रूट याच्यामध्ये मला पण जास्त काही केली माहिती नाहीये. आणि इकडं साईडला बा पाठीमागं जंगल आहे, जंगल हे जंगल. तर याच्यामध्ये फणसाचे झाड आहेत. ओ फणसाचे कुठे आहेत? ओ आता नाही दिसतात ना फणस?
तिकडे
पावसाळ्यात काहीच नसते वाटत बहुतेक, उन्हाळ्यातच आंबा, फणस.
पावसाळ्यात पण आहे की.
पावसाळ्यातले कुठले फळ आहेत? चिबूर आहे, चिबूड चिबूड. आणि ह्या पुदिना आहे का?
कुठलं?
हा वाला.
नाही, ते रान आहे.
रान आहे का? बरं ठीक आहे. सो चला पूजा, चल इकडे या. तर चला, अजून काय काय फळं असतात पावसामध्ये नक्कीच कमेंट करून सांगा. आंघोळ करायची, चला आता लवकरच भिजलोय पावसानेच, मी झाली माझी इथंच आंघोळ. तर चला, कोकण मस्त एक नंबर.